नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. रोजचे हरभरा बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये आजची झालेली हरभऱ्याची आवक व त्या बाज हरभऱ्याला काय दर मिळत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. त्यासाठी पहिली बाजार समिती आहे अमरावती प्रत लोकल, तीन हजार सहाशे शहाण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पंचवीस तर कमाल दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती अकोला प्रत लोकल, एक हजार तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक, किमान दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार सातशे पन्नास तर कमाल दर पाच हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुंबई बाजार समिती प्रत लोकल, नऊशे पंधरा क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे तर कमाल दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती वाशिम प्रत चाफा, एक हजार आठशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तर कमाल दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर दोंडाईचा बाजार समिती प्रत बोल्ड, आठशे सतरा क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे, सर्वसाधारण सहा हजार चारशे तर कमाल दर सहा हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर सिंदी सेलू बाजार समिती प्रत लोकल, बाराशे साठ क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे वीस तर कमाल दर पाच हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा बाजार समिती प्रत बोल्ड, नऊशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास तर कमाल दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती चोपडा प्रत जंबू, आठशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे तर कमाल दर दहा हजार सातशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.